तनू, आज काय विशेष आहे ग?
भोगी.
आज भोगी आहे. मग घरी भोगीची भाजी केली असेल की?
हा.
कशी केली भाजी, म्हणजे काय काय टाकलं आईनं भाजीमध्ये?
पालक, चुका, बोर, ऊस, ढाळे, शेंगदाणा, वांग, टमाटर, बटाट,
हं, हां. हं, हं. हां. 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 हं. अजून अजून गाजर.
गाजर.
हां, अजून?
एवढं टाकलं माझ्या आईने.
तेवढंच टाकलंय. बर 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 बर. आणि मग ते जो गरगट्टा केलेला असतो तो कशासोबत खायचा म्हणजे?
बाजरीची भाकरी.
बाजरीच्या भाकरीवर आहे की नाही? आणि त्या बाजरीच्या भाकरीवर वरती काय लावतात जास्त?
तीळ.
तीळ असते ना? वा वा वा. अजून काहीतरी खातेत आजच्या दिवशी?
शेंगदाण्याची पोळी.
हा, शेंगदाण्याची पोळी. मग तो खाल्लीस का? अरे वा वा, छान.